हैदराबाद गॅझेट म्हणजे काय? हैदराबाद गॅझेट म्हणजे जे हैदराबाद संस्थान होतं, जे निजामांचं राज्य होतं, निजाम संस्थान होतं, त्यांचं राज्य असणारा तो प्रदेश म्हणजे एकोणीसशे च्या दशकामध्ये जे जमीनदारी करत होते, जे शेती कसत होते आणि शेती करणाऱ्यांच्या नोंदी ज्या गॅझेटमध्ये होत्या ते म्हणजे हे हैदराबाद संस्थान. आणि त्या नोंदीमध्ये मराठा समाजाचा हैदराबाद संस्थानच्या त्या गॅझेटमध्ये हा कुणबी असा उल्लेख आहे. जे काही मनोज जरांगे पाटील आणि इतर काही जण म्हणतात की मराठवाड्याला खास करून जर मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर हैदराबाद गॅझेट लागू करा, कारण त्या हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी असल्याच्या नोंदी आहेत आणि कुणबी म्हणजेच पूर्वी शेती करत असलेला मराठा असा त्याचा अर्थ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण पाहिजे आणि मराठा समाजाचा सरसकट कुणबी संबोधून मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी मराठा समाजाची मागणी होती आणि या मागणीसाठी गेली कित्येक वर्ष मराठा समाज, मराठा संघटना प्रयत्न करतात आणि मराठवाड्यातील मराठवाड्यांना, मराठवाड्यातील मराठ्यांना खास करून हैदराबाद संस्थानमध्ये मराठवाडा असल्यामुळं त्यांना हैदराबाद गॅझेट लागू त्या ठिकाणी होतं आणि हैदराबाद गॅझेट मध्ये मराठ्यांची नोंद ही कुणबी म्हणून होती आणि तोच पुरावा ग्राह्य धरला जावा आणि मग मराठ्यांना आरक्षण मिळेल अशा पद्धतीची मागणी होती. परंतु हे हैदराबाद गॅझेट म्हणजे काय? हैदराबाद गॅझेटच्या कायद्यावरून मराठ्यांना कुणबी समजून आरक्षण देता येतं का? मित्रांनो, चला आपण या सगळ्या गोष्टीबद्दल एकंदरीत खरा इतिहास काय आहे, हैदराबाद गॅझेटमध्ये काय नोंदलं गेलेलं आहे आणि भारतीय राज्यघटना आणि गॅझेट असं एखाद्या गॅझेटवरून थेट आरक्षण देणं हे सरकारच्या हातात आहे का, राज्यघटनेला ते मान्य आहे का, या सगळ्या गोष्टीची उखल आपण या माध्यमातून करूया आणि याविषयी खरीखुरी माहिती आपल्या समोर ठेवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एक दोन तीन टप्प्यामध्ये चर्चा करत असताना हैदराबाद गॅझेट म्हणजे काय याच्यावर खरी चर्चा झाली पाहिजे. निजामाच्या काळात अर्थात हैदराबाद संस्थानामध्ये शेतकऱ्यांना शेती करतात, तो शेती कसणारा, जमीन कसणारा अशी नोंद त्या ठिकाणी त्या गॅझेटमध्ये नोंदली गेलेली आहे आणि त्या नोंदीमध्ये खास करून मराठा शेतकऱ्यांना कुणबी अशी नोंद त्या ठिकाणी केली गेलेली आहे, तसं लिहिलं गेलेलं आहे.
म्हणजे मराठा हा कुणबी आहे, मराठ्यांना कुणबी संबोधून त्या काळी त्या ठिकाणी नोंद झाली आणि तसा दाखला सुद्धा देण्यात आलेला होता. याच्यातला दुसऱ्या टप्प्याचा जर आपण विचार केला तर कायद्याचा संदर्भ जर घ्यायचा म्हटलं तर गॅझेट हा पुरावा आहे का? गॅझेट हा कायदा आहे का? तर गॅझेट हा पुरावा असू शकतो, परंतु तो कायदा नाही. म्हणजे आज राज्य सरकारने जरी हैदराबाद गॅझेटचा त्या ठिकाणी उपयोग करून मराठ्यांना आरक्षण देणार असतील तरी हे गॅझेट हा फक्त पुरावा आहे आणि पुरावा ग्राह्य धरायचा की नाही हे राज्य सरकारनं ठरवणं अपेक्षित आहे. म्हणजे फक्त गॅझेट दाखवून कोणाला आरक्षण मिळतं असं जर कोणाचा समज असेल तर असं होणार नाही, कारण राज्य सरकार तसं शासनाच्या अर्थात संविधानाच्या दृष्टिकोनातून ते मान्य करू शकत नाही. कोर्ट काय म्हणतं? माननीय न्यायालयाचं म्हणणं काय आहे की जातीचा मागासलेपणा, शैक्षणिक व आणि सामाजिक सातत्यानं ती सिद्धता झाली पाहिजे. कोर्ट काय म्हणतं? कोर्टाला काय अपेक्षित आहे? तर कोर्ट असं म्हणतं की जातीचा तो जो मागासलेपणा आहे, शैक्षणिक आणि सामाजिक स्थिती ही सातत्यानं सिद्ध झाली पाहिजे, तुम्हाला ती सिद्ध करता आली पाहिजे. ह्या दोन तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. याच्यातला तिसरा महत्वाचा टप्पा आहे ती म्हणजे सध्याची परिस्थिती. Maharashtra सरकारनं गॅझेटच्या आधारे मराठ्यांना कुणबी दाखले देण्याचा प्रयत्न होत आहे, करत आहे आणि आज तसा अध्यादेश निघालेला आहे. मात्र ओबीसी संघटनेचा या गोष्टीला विरोध असेलच. विरोध असण्याचं कारण आहे कारण ओबीसींचं हक्काचं आरक्षण यामुळं मराठ्यांना कुणबी संबोधून त्या ठिकाणी ओबीसी आरक्षण हे मिळवलं जाईल, घेतलं जाईल किंवा ओबीसी आरक्षण काही अंशी हे पळवलं जाईल किंवा कमी होईल, तो कोटा कमी केला जाईल. मग या संदर्भात गॅझेटची जर मागणी सरकारला मान्य करायची असेल तर ती फक्त गॅझेटद्वारे त्याला मान्यता मिळू शकते का? नाही. तर अंतिम निर्णय हा राज्य सरकारचा असतो, तशी राज्य सरकारने अधिसूचना काढणं अपेक्षित आहे. पण याच्यापेक्षा पुढची गोष्ट, याचबरोबर न्यायालयाने सुद्धा तो आदेश पारित केला पाहिजे किंवा न्यायालयाने त्याला मान्यता दिली पाहिजे. म्हणजे जर सरकारने अध्यादेश काढला, जी आर काढला, परंतु जर त्याला न्यायालयात चॅलेंज करण्यात आलं, अपील करण्यात आलं, तर माननीय न्यायालयाच्या मनावर आहे की हा पुरावा ग्राह्य धरायचा की नाही. शेवटी या सगळ्याचं कन्क्लुजन एवढंच येऊ शकतं, म्हणजे या दोन तीन टप्प्यामध्ये की मित्रांनो, हैदराबाद गॅझेट हा एक महत्वाचा पुरावा आहे, पण तो एकट्याने पुरासा नाही. कारण नुसतं एका गॅझेटमुळं तुम्ही थेट लगेच जातीचं आरक्षण तुम्हाला मिळ मिळतं असं जर कुणाला वाटत असेल तर ते साफ चुकीचं आहे. कारण सरकार आणि कोर्टाचा निर्णय जरी त्याच्यामध्ये एकत्र असला तरी सामाजिक आर्थिक मागासलेपण हे सुद्धा तुम्हाला सिद्ध करावं लागेल आणि त्या धर्तीवर नंतर तुम्हाला कुणबी संबोधून म्हणजे आरक्षण ते मिळू शकतं की नाही. कारण नुसत्या गॅझेटवर तुम्हाला अर्थात मराठ्यांना हे कोर्टाचा निर्णय मिळाल्याशिवाय तुम्हाला कुणबी म्हणून संबोधता येणार नाही किंवा कुणबी म्हणून तुम्हाला आरक्षण मिळणार सुद्धा नाही. हे या गोष्टी आपण बारीक सारीक समजून घेतल्या पाहिजेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हैदराबाद गॅझेट वरून मराठ्यांना आरक्षण देता येतं का? मराठ्यांना तशी आरक्षण देण्याची तरतूद आहे का? मराठा समाज हा कुणबी हा हैदराबाद गॅझेट नुसार नोंदवलेला आहे. ही नोंद जरी जुनी असली तरी त्याला प्रमाण किती मानायचं हा सुद्धा एक प्रश्न आहे, कारण या देशात भारतीय राज्यघटना लागू आहे आणि जुनं हे पूर्वीच्या नोंदी इथपर्यंत आपण मान्य करू शकतो, परंतु जशी त्याला शासनाची मान्यता अपेक्षित आहे, जसं आज राज्य सरकारने तसा अध्यादेश काढला तसंच माननीय न्यायालयाने सुद्धा हे मान्य केलं पाहिजे की होय, हा दाखला आम्ही व्हॅलिड धरू शकतो किंवा या पुराव्याला आम्ही ग्राह्य धरू शकतो. सरकारनं वेगळं काही केलेलं नाही. सरकारनं जरांगे पाटलांचं आंदोलन जरी तेवढ्या ताकदीनं झालं असलं तरी मराठवाड्यातल्या काही अंशी मराठ्यांना याचा निश्चित फायदा होईल, परंतु दाखला काढल्यानंतर त्याची व्हॅलिडिटी पर्यंत हा जो एकंदरीत प्रवास आहे तो उद्या जर कोणी या अध्यादेशाला न्यायालयामध्ये चॅलेंज केलं आणि या अध्यादेशावर स्थगिती जर आली तर मात्र परत अपेक्षा भंग होऊ शकतो. आणि खास करून आता जो जल्लोष होतोय किंवा आता जो होणार आहे किंवा या मराठ्यांना आरक्षण मिळालं म्हणून काही जण आनंदी होतील, किती टक्के आरक्षण मिळालं हा विषय रिक्त आहे. आहे त्या आरक्षणामध्ये सहभागी झालोत हा एक आनंद आहे. इतका आनंद ते घरापर्यंत घेऊन जाऊ शकतात, परंतु न्यायालयासमोर या सगळ्या गोष्टी पुरावा म्हणूनच ग्राह्य धरलं जाईल, कारण पूर्वीचे संस्थान आणि स्वतंत्र Maharashtra हे जर पूर्वीचे सगळे वतन खालसा झाले असतील तर मग परत आता नव्याने त्या जुन्या नोंदीला पुरावा ग्राह्य धरून त्याला मान्यता द्यायची का? हा एक संशोधनाचा विषय आहे. कारण जुन्या नोंदणी नोंदी आणि नंतरचे कुणबीचे स्वतंत्र झालेले मराठे हा जो प्रवास आहे तो खूप मोठा आहे. परंतु पुढच्या भविष्यासाठी, मुलांच्या भवितव्यासाठी शासनानं घेतलेला हा निर्णय आणि मराठ्यांनी केलेला संघर्ष यातून हे आता नवीन त्या ठिकाणी फळ निष्प निष्पत्ती झालेली आहे. परंतु ते कितपत साध्य होतं हे माननीय न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून आहे. कारण या देशात भारतीय राज्यघटनेच्या आणि न्यायालयाच्या आदेशापुढं काहीही चालत नाही, एवढंच या ठिकाणी सांगायला हरकत नाही. मात्र यातून आपल्याला काय वाटतं हे नक्कीच आपण कळवावं. धन्यवाद.